आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने मतदारांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला जे काही कामं या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो किंवा मंजूर करून आणले त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला तसेच माहितीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे उरले परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा त्यांचा त्यांच्या पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला तसेच माहितीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी साहेब असतील राजेजी पर्जने असतील रवीका बोरावके असतील याने देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला मी सर्वांचे मायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो मतदारांचे मनापासून आभार मानतो आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि यापेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे आणि त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल या, या मताचा विक्रम आहे नेमकं काय कसं वाटतं तुम्हाला प्रचंड प्रमाणात आहे राज्यात आज टॉप लेवलला वाटत आहे तुम्ही ते टॉप लेवलला ले। आहे का नाही ते कळेल आता सगळ्यांचं पहिल्या पाच मध्ये निश्चितपणे असेल त्याच्यामुळं निश्चितपणे एवढं मताधिकी आल्यानंतर जास्तीच काम करावं लागेल तसा माझा प्रयत्न आहेच पण मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल त्याचा प्रयत्न मला नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा